काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरामध्ये मुस्लिम समाज बांधवांच्या कब्रस्तानचा जाणून बुजून अनेक वर्षांपासून आरक्षित जागेचा प्रश्न प्रलंबित ठेवलाय. तो आरक्षित जागेचा प्रश्न पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मुस्लिम बांधवांच्या सहकार्यानं मार्गी लावू असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. संगमनेर शहरातील मोगलपुरा जमात ट्रस्टच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांच्या श्रद्धेचं आणि एकतेचं प्रतीक असलेल्या हजरत सय्यद बाबांचा उरूस सध्या सुरू आहे. या उरुसानिमित्तानं आलेल्या आमदार अमोल खताळ यांचं तीनबत्ती चौकात फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केलं गेलं. तर मोगलपुरा समाज ट्रस्टच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचा सत्कारही केला गेला. त्यानंतर तीनबत्ती चौक ते सय्यद बाबा चौकापर्यंत आमदार अमोल खताळ यांनी पायी जात सय्यद बाबांना फुल चादर चढवत दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.